जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi येथील कांदा बाजारभाव सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे एपीएमसीमध्ये पंचेचाळीस गाड्यांच्या दरम्यान कांदा आवक आली होती. बाजारभाव हे गोळे कांदे चारशे साठ ते चारशे ऐंशी रुपये असा बाजारभाव गोळे कांद्यांना भेटला. चारशे ऐंशी रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. मोक्कल साईज कांदे चारशे तीस ते चारशे पन्नास रुपये, मीडियम साईज कांदे चारशे दहा ते चारशे तीस रुपये, गोलटा गोलटी तीनशे ऐंशी ते चारशे वीस रुपये, चिंगळी कांदे तीनशे पन्नास ते तीनशे रुपये, कमी पत्ती डागी सिंगल पत्ती चॉकलेटी कांदे ती चारशे तीस ते चारशे चाळीस रुपये असा बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायलाच मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.